नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण दसरा सण का साजरा केला जातो, या दसरा सण साजरा करण्यामागचं महत्त्व, वेगळ्या वेगळ्या भागांमध्ये दसरा सण कसा साजरा केला जातो, याचा पौराणिक संदर्भ काय आहे, रावणवध कथेचा आशय काय आहे, या संबंधित माहिती जाणून घेणार आहोत. विजयादशमी हा भारत आणि नेपाळमध्ये दरवर्षी नवरात्रीच्या शेवटी साजरा केला जाणारा एक प्रमुख हिंदू सण आहे. याला दसरा, दशहरा किंवा दशैन या नावानेही ओळखले जाते. हा सण हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे आश्विन महिन्याच्या 10व्या दिवशी साजरा केला जातो. आश्विन महिना हा हिंदू सौर दिनदर्शिकेतील सातवा महिना आहे, जो सामान्यतः सप्टेंबर आणि ऑक्टोबर या ग्रेगोरियन महिन्यात येतो. विजयादशमी म्हणजेच आश्विन शुद्ध दशमी हा दिवस भारतीय संस्कृतीत महत्त्वाचा मानला जातो. देवीच्या घटांची स्थापना आश्विन शुद्ध प्रतिपदेला केल्यानंतर देवीचे नवरात्र साजरे होते. विजयादशमी वेगळ्या वेगळ्या कारणांसाठी साजरी केली जाते आणि भारतीय उपखंडातील नेपाळी आणि भारतातील विविध प्रांतात वेगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. भारताच्या दक्षिणेकडील, पूर्वेकडील आणि ईशान्येकडील आणि काही उत्तरेकडील राज्यांमध्ये विजयादशमीला दुर्गा पूजेची समाप्ती होते. या दिवशी देवी दुर्गाने महिषासूर या म्हशीच्या राक्षसावर विजय मिळवून धर्माचे रक्षण केले होते. उत्तर, मध्य आणि पश्चिम राज्यांमध्ये या सणाला दसरा म्हणतात, तसेच याला दशहरा देखील म्हणतात. या प्रदेशांमध्ये या सणाला रामलीलाची समाप्ती होते आणि देव रामाने रावणावर केलेल्या विजयाचे स्मरण केले जाते. वैकल्पिकरित्या हा सण दुर्गा आणि सरस्वती सारख्या देवीच्या विविध पैलूंबद्दल आदर्श दर्शवतो. विजयादशमीच्या उत्सवात नदी किंवा महासागराच्या समोर मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीत देवी दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती, गणेश आणि कार्तिकेय यांच्या मातीच्या मूर्त्या संगीत आणि मंत्रासह घेऊन जातात. त्यानंतर त्या मूर्ती पाण्यात विसर्जित केल्या जातात. इतरत्र दसऱ्याच्या दिवशी वाईटाचे प्रतीक असलेल्या रावणाच्या भव्य पुतळ्यांना फटाक्यांसह जाळले जाते. हे रावण दहन वाईटाचा नाश असल्याचे प्रतीक मानले जाते. विजयादशमीनंतर 20 दिवसांनी साजऱ्या होणाऱ्या दिवाळीची तयारीही या सणातून सुरू होते. दिवाळी हा दिव्यांचा महत्त्वाचा हिंदू सण आहे. विद्येची देवता मानल्या गेणाऱ्या सरस्वती देवीचे पूजन या दसऱ्याच्या दिवशी विशेषत्वाने केले जाते. याच दिवशी अपराजिता देवीची पूजा करतात. दसऱ्याच्या दिवशी गावाच्या सीमा ओलांडून जाण्याची प्रथा प्रचलित आहे. लोक या दिवशी परस्परांना सोने म्हणून आपट्याची पाने देतात. सायंकाळी गावाची सीमा ओलांडून ईशान्येस जायचे. शमीच्या आणि आपट्याच्या झाडाची पूजा करायची. तेथे अष्टदल रेखाटून त्यावर अपराजिता देवीची स्थापना करायची.
आणि तिला प्रार्थना करावयाची की मला विजयी कर. त्यानंतर योद्ध्यांनी शस्त्रपूजन, व्यापाऱ्यांनी व्यापारासाठी प्रयाण, विद्यार्थ्यांनी सरस्वतीपूजन करायचे अशी प्रथा होते. मुले पाटीवर सरस्वतीचे प्रतिकात्मक चित्र काढून त्या पाटीची पूजा करतात. पुस्तकांची आणि वह्यांचीही पूजा होते. प्रारंभी हा एक कृषिविषयक लोकोत्सव होता. पेरलेल्या शेतातील पहिले पीक यावेळी घरात येई. त्यावेळी शेतकरी हा उत्सव करीत असत. ग्रामीण भागात शेतातील धान्याचा तुरा आपल्या फेट्यात लावण्याची पद्धतही प्रचलित आहे. काही लोक ते कानांवर खोचतात तर काही टोपीवर लावतात. साडेतीन मुहूर्तातील एक मुहूर्त मानल्या येणाऱ्या विजयादशमीला एखाद्या नवीन कार्याची सुरुवात करतात. नवी वाहने, वास्तू तसेच कपड्यांची खरेदी, सोन्याची खरेदी होते. आता आपण पाहू विजयादशमी दसऱ्याचे पौराणिक संदर्भ. श्रीरामाने विजयादशमीच्या दिवशी रावणाचा वध केला. या दिवशी पांडव अज्ञातवास संपवून परत निघाले अशीही आख्यायिका आढळून येते. पांडवांनी अज्ञातवासात जाण्यापूर्वी आपली शस्त्रे शमीच्या झाडावरील एका ढोलीत ठेवली होती. त्यापैकी गांडीव धनुष्य आणि काही बाण बृहन्नडेच्या रूपात असलेल्या अर्जुनाने विराटाच्या गायी सोडवून आणण्यासाठी वापरले आणि त्या कामगिरीनंतर परत झाडावर ठेवून दिले अशी कथा आढळून येते. त्यामुळे विजयादशमीला शमीची पूजा करून त्याला औक्षण केले जाते. विजयादशमी या दिवशी ज्या वृक्षांची पाने लुटली जातात त्या वृक्षाला अश्मंतक असे म्हणतात. ही पाने पित्त व कफ दोषांवर गुणकारक आहेत. रामायणानुसार रावणाने सीतेचे अपहरण केले आणि तिला लंकेत घेऊन गेला. भगवान रामाने रावणाला सीतेला सन्मानाने परत करण्याचे आवाहन केले. परंतु रावणाने सीतेला परत पाठवण्यास नकार दिला आणि शेवटी युद्ध सुरू झाले. रावणाला ब्रह्मदेवाकडून एक अमरत्वाचे वरदान मिळाले असते. परंतु शेवटी बिभीषणाच्या सल्ल्यानुसार रावणाचा वध केला. या दिवसाची आठवण म्हणून सत्याचा असत्यावर विजय, न्यायाचा अन्यायावर तसेच नीतीचा अनितीवर विजय म्हणून या दिवशी भारतात अनेक ठिकाणी रावणाचा पुतळा जाळला जातो. आता आपण पाहूया रावणवध कथेचा आशय. आश्विन शुद्ध दशमीचे दिवशी प्रभू रामचंद्रांनी दैत्य रावणाचा निपात केला होता. या दशसंख्येला धरूनच राम आणि रावणाचा उल्लेख आहे. तो असा: दाशरथी राम तर दशमुखी रावण. राम म्हणजे अतिशय आनंद देणारा आत्माराम. तो दाशरथी का? उपनिषदे त्याचे वर्णन करतात. आत्मान रथीन विद्धि शरीर रथमेव तु. बुद्धि तु सारथी विद्धि मन प्रग्रहमेव च. कठोपनिषद. शरीराला रथाची उपमा दिली आहे व या रथाचा स्वामी आत्मा आहे. सारथी बुद्धी आहे तर मन लगाम आहेत. आपले शरीर दशेंद्रियांनी युक्त असून इंद्रियांना रथाच्या घोड्यांची उपमा दिली आहे.
या 10 इंद्रियांपैकी एकाच इंद्रियावर संयम साधणारा साधक एकरथी, तर दशेंद्रियावर संयम साधणारा दाशरथी, तो भगवान रामचंद्र. आणि रावण दशमुखी का? तर रावण हा ब्राह्मण होता, चांगला विद्वान पंडित. त्याला दशग्रंथ अगदी मुखोद्गत, म्हणून त्याला 10 तोंडे दाखवली आहेत. परंतु आपल्या ज्ञानाचा, माहितीचा त्याला अतिशय गर्व होता, अहंकार होता. आणि याशिवाय त्याला जे काही माहीत होते ते सर्व लोकांना आरडाओरडा करून मोठ्या तंत्राने तो सांगत असे. रवैतीति इति रावण अशी रावण या शब्दाची व्याख्या आहे. साधना केल्यावर जे ज्ञान प्राप्त होते त्यामुळे साधकाला गर्व उत्पन्न होऊ शकतो. हा असुर रावण दुसरे कोणी नसून ज्ञान वा शक्तीमुळे गर्वमदान्वित झालेली साधकाची अहंकारी वृत्ती होय. सावध साधकाला म्हणजे दाशरथी रामाला आपल्या असल्या नीच प्रवृत्तीचे दमन करायचे असते. त्याशिवाय साधनापंथात तो विजयी होऊ शकत नाही. साधकाच्या स्वतःच्या असल्या असुरी वृत्तीवरील विजय म्हणजेच विजयादशमी होय. रामाने रावणाला मारले म्हणजेच आपल्यातील अहंकारी वृत्तीला मारले व अधिक ज्ञान मिळवण्याचा मार्ग मोकळा केला. ज्ञानी माणसाने, साधकाने आपल्या ज्ञानाचा अहंकार न धरता विनम्र व लीन असावं. हा रावणवधाचा आशय आहे. साधारण मानवाच्या मर्यादा वा सीमा उल्लंघन करून साधकाला सीमोल्लंघन करायचे असते आणि ज्ञानाचे सुवर्ण प्राप्त करून सर्वांना वाटायचे असते. कथारूप रावणवधाचा आंतरिक आशय वृत्तीशी व आत्म्याशी संबंधित आहे. तो पूर्णपणे आध्यात्मिक व योगशास्त्र विशद करणारा आहे. दसरा विजयादशमी आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी साजरा केला जातो. हा सण असत्यावर सत्याचा विजय म्हणून ओळखला जातो. म्हणूनच ही दशमी विजयादशमी म्हणून ओळखली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.